पंढरपूर तालुक्यातील चळे येथील श्रीकृष्ण महाविद्यालय व बळीरामदादा बनसोडे शिक्षणशास्त्र महाविद्यालय चळे अंतर्गत आज 28 फेब्रुवारी रोजी महाविद्यालयामध्ये राष्ट्रीय विज्ञान दिवस साजरा करण्यात आला. कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून बळीरामदादा बनसोडे शिक्षणशास्त्र महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर SL Tambe sir तसेच अध्यक्षस्थानी श्रीकृष्ण महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अशोक कोडलकर सर उपस्थित होते. महाविद्यालयाच्या वतीने आज राष्ट्रीय विज्ञान दिवसानिमित्त विज्ञान प्रदर्शनही लावले होते. वेगवेगळ्या प्रकारचे पोस्टर्स तसेच वेगवेगळ्या प्रकारचे विज्ञानाचे मॉडेल्स व चंद्रयान 3 इत्यादी सर्व प्रकारचे प्रदर्शन महाविद्यालयाच्या वतीने भरवले होते. हे सर्व प्रदर्शन पाहण्यासाठी चळे येथीलच श्री दर्लिंग विद्या मंदिर व भास्करआप्पा गायकवाड कनिष्ठ महाविद्यालयाच्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी व पालकांनी एकच गर्दी केली होती. हा सर्व कार्यक्रम व्यवस्थित पार पाडण्यासाठी महाविद्यालयाचे सहाय्यक प्राध्यापक RM Bandgar sir, सहाय्यक प्राध्यापक GP Dandge sir, सहाय्यक प्राध्यापक DM Waghmode sir, सहाय्यक प्राध्यापक खुने सर, लिंगे सर, सहाय्यक प्राध्यापक प्रक्षाळे सर, सहाय्यक प्राध्यापिका पाटील मॅडम, सहाय्यक प्राध्यापिका एडके मॅडम, सहाय्यक प्राध्यापिका वाघमोडे मॅडम, सहाय्यक प्राध्यापिका माळी मॅडम, सहाय्यक प्राध्यापक SB Bansode sir तसेच इतर शिक्षक व शिक्षकेतर स्टाफ यांनी अथक परिश्रम घेतले.
हे आपलं 14 जुलै 2023ला लॉन्च केलं होतं. तब्बल 2 महिन्यानंतर ते 23 ऑक्टोबर 2023 रोजी दक्षिण ध्रुवावर आपल्या भारतात उतरणारं आणि चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर उतरणारं पहिलं आपलं भारत ठरला आहे. त्यानंतर त्याच्यात ऑर्बिटर हा हिस्सा नव्हता, चंद्रयान त्यांचा ऑर्बिटर हिस्सा नव्हता, पण प्रणोदन मॉडेल, रोवर असे हिस्से होते.
डेमो बघा बाळांनो, डेमो बघा कसं लॉन्चिंग होतंय पुढं. सगळ्यांनी टाळ्या वाजवा.